अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंटचे वय आता फक्त पंचावन्न वर्षे होणार. बैठकीत मोठा निर्णय, जाणून घ्या अपडेट एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भारत आणि चीनसह जगातील अनेक देशांमध्ये काम करणारे सरकारी कर्मचारी निवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी करत आहे. चीनबद्दल बोलायचे झाले तर सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय तीन वर्षांनी वाढवण्यात आले आहे. त्याचवेळी भारतातही निवृत्तीचे वय बासष्ट वर्ष आहे. ह्या देशाने घेतला हा निर्णय. पाकिस्तान आणि अत्यंत आर्थिक संकटाच्या काळातून जात आहे. हे जगातील कोणत्याही देशापासून लपलेले नाही. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी पाकिस्तान सरकार विचित्र गोष्ट करत आहे. या संदर्भात देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी सरकार अनेक पावले उचलत असल्याच्या बातम्या येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दिले जाणाऱ्या पेन्शनचा भार कमी करण्यासाठी सरकारने निवृत्तीचे वय कमी करण्याचा निर्णय घेतल्याचे सांगण्यात येत आहे. पाकिस्तानच्या प्रसिद्ध मीडिया संस्थेच्या वृत्तानुसार शरीफ सरकारकडून उचलली जात असलेली ही पावले आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने I M F bailout पॅकेजला मंजुरी देण्यासाठी सुचवलेल्या प्रस्तावापैकी एक आहेत. यात विशेष म्हणजे निवृत्तीचे सेवानिवृत्तीचे लाभ मिळण्यास तात्पुरत्या विलंबाची भरपाई करण्यासाठी देशाच्या अर्थ मंत्रालयाने सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढवून बाट बासष्ट वर्षे करण्याचा प्रस्ताव ठेवल्यानंतर ही ही सूचना आली आहे. मात्र ह्या निर्णयाला I am एफने विरोध केला होता. या अहवालानुसार अलीकडेच मंत्रिमंडळाच्या आर्थिक समन्वय समितीने ई सी सी हा एका बैठकीत पेन्शन योजनेत सुधारणा करण्याच्या सूचनांच्या अंमलबजावणीत होत असलेल्या विलंबावर प्रश्न उपस्थित केले होते. सध्याच्या पेन्शन योजनेत सुधारणा अंमलबजावणी आणण्यासाठी वेळ लागेल ह्यावर बैठकीत एकमत झाले. अशा परिस्थितीत ई सी सीने असा युक्तिवाद केला की निवृत्तीचे वय पाच वर्षांनी कमी केल्यास पेन्शन पेमेंटमध्ये कपात होऊ शकते. संपूर्ण बोर्डात लागू केल्यास सरकारच्या पेन्शन दायित्व खर्चात दरवर्षी पन्नास अब्ज रुपयांनी घट होण्याची क्षमता आहे. सध्या पाकिस्तानमध्ये फेडरल पेन्शन बिल एक ट्रिलियन रुपयापेक्षा जास्त आहे. ह्यामध्ये नागरी वाटा दोनशे साठ अब्ज आणि सशस्त्र दला दलांचा वाटा सातशे पन्नास अब्ज पाकिस्तानी रुपयांचा आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील.